आम्ही गावाला गेलेलो असतानाच पाऊस जो चालू झालेला आहे तो आम्ही आता इकडे आलो तरी पाऊस थांबण्याचं काही नाव घेत नाही आहे. आता मान्सूनच आला म्हणायचा. आणि आम्ही गावावरून आलो ना त्यानंतर एक कार्यक्रम होता आणि त्यानंतरचं हे शूट केलेलं आहे मी, त्या दिवशी काही शूट केलं नाही. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गावावरून आलो ना ते दुपारच्या नंतर आलो, म्हणजे दुपारच्या वेळेत आलो आणि बॅगा वगैरे ते सगळं ठेवायचे, कपडे बिपडे किंवा बाकी संध्याचं जेवण. आणि दुसऱ्या दिवशी होता कार्यक्रम, त्यामुळे सकाळी सगळं आवरलं. त्यात कपडे वगैरे होते धुवायचे आणि ते एकतर सुकत नाहीत, पाऊस चालूच आहे बघा. दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाला गेलेले ते संध्याकाळी आले आणि मग संध्याकाळी आलं ना कार्यक्रमामध्ये जाऊन अगदी बसून खुर्ची असली तरी कंटाळल्यासारखं होतं आपल्याला. संध्याकाळचं जेवण गेलं. हे एवढं स्पष्टीकरण म्हणणार कशासाठी, तर तिकडे हंडा दिसत असेल, तर माठ काय आणणं झालंच नाही. आणि उन्हाळ्यातच, निम्म्या उन्हाळ्यातच जवळजवळ पाऊस चालू झाला आहे आपल्याकडे, सगळ्यांकडेच चालू झाला आहे सगळीकडे. तर आज पण म्हटलं आधी आवरूया सगळं आणि मग ते हंड्याचं कापड वगैरे काढून ते सगळं ठेवूया नंतर. आता आज बघा थंड हवा सगळीकडे पूर्ण घरात अगदी भरल्यासारखी झाली आहे. पण परवा दिवशी काय होतं, इतकी थंड हवा म्हणजे आतल्या खोलीत, स्वयंपाक खोलीत नव्हती. कारण या बाजूला तुम्हाला म्हटलं की जसं गरम होतं त्या हॉलमध्ये वगैरे आता थंड वाटते, म्हणजे परवा दिवशी थंड वाटत होतं, पण त्या दिवशी इथे स्वयंपाक खोलीत मात्र थंड वाटत नव्हतं. पण एक दोन दिवसात होईल ते थंड, कारण पाऊस सगळीकडे हे झालं की हळूहळू सगळीकडे गार वातावरण होतं. तर जेवण वगैरे झालं की नाही मग ते सगळं काढून ठेवेन. तर कुकर लावलेला आहे, कुकरलाच म्हटलं, कारण भाजीचं काय झालं काल कार्यक्रमावरून येताना फक्त कारली आणि देवाला थोडीशी फुलं वगैरे तेवढंच घेतलं, कारण भाजी बरीचशी भिजलेली वगैरे अशीच आहे पावसात. नंतर जाईन म्हटलं एक दोन दिवसांनी, कारण आपण कंटाळलेलो असतो तसं. कारली फ्रेश होती, आणलेली, नुकतीच आणलेली होती.
तर आमटीला लावलेले आहे, म्हटलं कडधान्य काहीतरी लावूया म्हटलं, आणि भाजीला आहेत कारली. तर सकाळी उठल्यावर आंघोळ वगैरे बाकी सगळं झालं, उंबरठा पूजन करून घेतलं, देवपूजा करून घेतले, कपडे लावून घेतले आहेत, पण आधीचीच आता कालचीच सुकायची आहेत अजून. तर ही कारली ना नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने करणार आहेत आणि अशा पद्धतीने केले की कडू लागत नाहीत, मुलंसुद्धा खातात मग. तर ते कारल्याच्या वर जे हे असतात ना, तर ते काय केलं, सोलाटणं जे असतं त्याने थोडंसं वरचं वरचं असं काढून घेतलं आहे. पूर्ण काढलं नाही मी, काढतात पूर्ण पण मी काढलं नाही पूर्ण, म्हटलं मग काय हे होणार पूर्ण. आणि मधून अशी चीर दिली की आता म्हणजे त्यातल्या बिया काढायला हव्यात ना कारल्यातल्या, तर ते चमच्याने काढून घेते. चमच्याचं आपण जे चमचा धरतो ना त्या काठाने काढून घेते, कारण चाकूने किंवा सोलाटण्याने काढण्यापेक्षा, कारण आपण पूर्ण फिरवतो आणि हातात धरलेलं असतं आपल्या कारलं, मग चमच्याचं जे टोक असतं आपण हातात जे पकडतो तर त्या बाजूने काढायचं. पूर्ण अगदी बिया छान निघतात सगळ्या. कारलं मी नेहमी वेगळ्या पद्धतीने करते, चिरून वगैरे बारीक चिरून त्याला मीठ वगैरे लावून ठेवते आणि नंतर भरपूर कांदा वगैरे घालून तसं करते. तर हे म्हटलं ट्राय करूया आणि जर छान झालं तर तुमच्याशी शेअर करायचं असं ठरवलेलं, तर ते छानच झालं म्हणून म्हटलं आता शेअर करावी. करून ठेवलेली होती मी ही, म्हटलं व्हिडिओ करून ठेवायचा आणि खाल्ल्यावर आपल्या लक्षात येतं, तर झालं चांगलं तर म्हटलं शेअर करायची. तर ते कारलं तसं केलं बघा, आणि त्याला मीठ आणि हळद लावली आणि मी उकडत ठेवलेले, आपण मोदक ठेवतो तसं त्याप्रमाणे एका भांड्यामध्ये पाणी घेतलं, त्यावर चाळण ठेवली आणि त्यावर उकडत ठेवले ती. तोपर्यंत काय करते, गावी गेल्यामुळे ताक लावायचं राहील, म्हणजे लोणी काढायचं आहे हे सकाळच्या वेळेत. म्हटलं आता त्यावर तोपर्यंत वेळ पण आहे, तोपर्यंत म्हटलं ही साय लावून घ्यावी, कारण जायच्या आधी करते कधी गावी जायचं असेल तर. तब्येत बरोबर नसल्यामुळे म्हटलं आता फ्रीज आहे, फ्रीजमध्ये ठेवलेली होती. आणि हा ना मसाला केला आहे कारल्यासाठी, म्हटलं मिक्सर लावला आहे तोपर्यंत दोन्ही हे मिक्सरचं सगळं काम करून घ्यावं. तर यामध्ये काय काय घातलं सांगते, ते दाखवलं नाही तर, कारण तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे मी, कारण कसं होतं काय होतं असं मला वाटत होतं, म्हणजे चांगली झाली तरच शेअर करायची असं ठरवलेलं, पण ते घेतला नाही मसाला भाजताना. मसाला म्हणजे कांदा भाजायचा, खोबरं छानपैकी अगदी ब्राऊन कलरवर भाजायचं आणि आलं लसूण त्यातच टाकायचं, कोथिंबीर ते सगळं घ्यायचं आणि ते बारीक वाटायचं. आणि शेंगदाण्याची अशी भरड अशी केलेली होती, तो मसाला नंतर हे करताना दाखवतेच, त्यात सगळं तिखट वगैरे नंतर घातलेलं आहे मी. म्हणजे खोबरं, कांदा जे भाजलेलं होतं, आलं लसूण आणि कोथिंबीर एवढंच मी त्यामध्ये म्हणजे वाटून घेतलेलं आहे. आणि नंतर मग शेंगदाण्याची भरड किंवा चटणी, मीठ, बाकीचं सगळं ते मीठ पण घालताना अगदी कमी घालावं लागतं, कारण आपण आधी हे करताना लावलेलं असतं ना कारल्याला हळद वगैरे, तर बाकीचं जे सगळं आहे ते नंतर मसाले घालायचे. तर ताक करून होईपर्यंत, मसाला होईपर्यंत, कारण मसाला भाजून वगैरे घ्यावा लागला, तोपर्यंत कुकर होऊन थंड झाला आणि म्हटलं फोडणी टाकून घेऊया आमटीची.
कारण आमटीला ओलं असं काय नव्हतं, म्हणून म्हटलं कडधान्यच काहीतरी लावावं. त्याने मी मसूर लावलेली होती. आता मसुरीची आमटी काय नेहमीप्रमाणे फोडणी, तेल, कांदा, आलं, लसूण, आलं नाही घातलं तर लसूण तरी घालावाच, आणि चटणी, कोल्हापुरी कांदा लसूण चटणी जी काय ती, आणि मसूर जी शिजवून घेतलेली ना ती पण यामध्ये घालायची, आणि पाणी जितकं आपल्याला पातळ हवं असेल तसं, आणि मग नंतर सुकं खोबरं जरासं टाकलेलं मी. तर ना म्हणजे आजचं सांगते, हे आज येतो व्हिडिओ, तर आज अशा बातम्या येतोय की बाबा आधीच मान्सून आला, आनंदाची बातमी. मान्सून आधी आला ते बरोबर आहे, पण ज्यांनी भात वगैरे लावलेले असतात आणि ते म्हणजे उन्हाळी शेंगा म्हणा, भात म्हणा जे केलेले आहेत आणि ते वाळवून मग ते झोडून वगैरे हे करतात, तर ते काही जणांचे आणून ठेवलेले होते, काही करायचे होते, काही जणांचं शेतातच होतं. म्हणजे गाडीमध्ये अशी चर्चा चाललेली होती की बाबा काही काम राहिलेलंच आहे किंवा वाफे जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. नेहमी कसं 7 जूनच्या दरम्यान येतो पाऊस आणि वळवाचा पाऊस चालू असतो, एक 20 मे नंतर चालू असतो मधी मधी, त्याच्यात करून घेतात शेतकरी काम. पण आता असं झालेलं आहे की अचानक पाऊस चालू झाला आणि काही जणांचं काम करायची होती. आपण जेव्हा असा विचार करतो बाबा कसं काय एकदम येऊन अचानक धडकला बाबा, आधीच आला, असा विचार करताना एखाद्याला असं वाटून जातं की बाबा की प्रीमॅच्युअर्ड बेबी असते किंवा हे बऱ्याच वर्षापासून आहे प्रीमॅच्युअर्ड बेबी बाबा, म्हणजे 7व्या महिन्यात वगैरे, किंवा आता अगदी जास्त हे ते प्री वेडिंग. मग पावसालाही असं वाटलं असेल का आपण पण आधीच जावं प्री रेन असं. आता हे वाटत असेल की आपण बोलतो असं बाबा असं बोलतो, पण खरंच काही आपल्याला प्रत्येक गोष्टीत घाई आता झाली आहे, प्रत्येकाला अशी प्रत्येक गोष्टीत घाई झाली आहे. तशीच मग पाऊसही म्हणणार की बाबा प्रत्येक गोष्टीत तुम्हाला घाई आहे तर प्रत्येक गोष्टीतच चला. कारण निसर्गाची हानी आपल्याकडून बरीचशी होते आणि मग त्याला उत्तर म्हणून मग असं होऊन जातं. कारण किती नुकसान झालं, काय झालं हे त्या शेतकऱ्यालाच माहीत असतं, त्या बळीराजालाच तेच त्याला माहीत असतं. पण त्याचबरोबर अशाही काही गोष्टी आहेत की बाबा फळं लवकर पिकावीत, भाजी पटकन तयार व्हावी म्हणून काही केमिकल वापरतात, काही इंजेक्शन दिली जातात. तर हे का, तर लवकरात लवकर फळ तयार व्हावं किंवा भाजी तयार व्हावी आणि भरपूर त्यात उत्पादन म्हणजे पीक घेता यावं जमिनीमध्ये. प्रत्येक गोष्टीला एक तयार होण्यासाठी एक वेळ लागत असतो, तर तो वेळ द्यावा लागतो. तर आता अलीकडे असं होत नाही आहे, त्या गोष्टीला तेवढा वेळ दिला जात नाही आहे. हे इथेच नाही तर सगळ्याच बाबतीत चालू आहे. प्रत्येक ठिकाणी घाई घाई आणि घाई. तर असो, हे जे मसाला मी तो केलेला ना त्यामध्ये बघा चटणी वगैरे सगळं हळद घातली आणि ती कारली उकडून जी घेतलेली ना थोडीशी हाताने दाबून पाणी काढलं आणि त्यात ते मसाला भरून घातला आणि भरून घेतला आणि तेलामध्ये कढईमध्ये तेल घातलं, त्यामध्ये जिरे आणि कढीपत्ता घातला, कांदावर बाकी काय घातलं आणि थोडासा हिंगही घालून घेतलेला आहे. आणि जी भरलेली कारली होती ना ती त्या तेलामध्ये सोडली, म्हणजे तेलामध्ये म्हटलं परतून घ्यायची ती आपल्याला कारली. आणि गुळाचा डबा घेतला आहे, गूळ थोडासा घालणार आहे, पण खरंच अप्रतिम चवीची होतात, म्हणजे वाटत नाहीत. कारण इतर वेळेला आपण कारला घेतला खोबरं कांदा भरपूर घालतो, तर असा मसाला भरून केला. आणि जेव्हा आपण उकडत ठेवतो ना तेव्हा उघडायचं नाही, उघडलं ना की ते जरासं कडवट होतं. एकदा ठेवलं की एक 10 मिनटात उकडतं, आपला एक अंदाज असतो, त्यानंतरच आपण गॅस बंद करायचा आणि थोडंसं कोमट झाल्यावर मग उघडून बघायचं. तर मसाला कारल्यामध्ये भरलेला आणि जड उरलेला होता ना तो आधी कारली व्यवस्थित तेलामध्ये परतल्यावर मग तो मसाला बाकीचा घातला. किंवा आपण ज्या भांड्यात मिक्सरच्या भांड्यात करतो तर त्या भांड्याला पण थोडासा लागलेला असतो मसाला, त्यात पण पाणी घालून ते पाणी घातलं त्यामध्ये, म्हणजे कढईमध्ये पाणी घातलं ते आणि थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. तर चपातीचं पीठ सकाळीच मळलेलं, ती परात बघितल्यावर लक्षात आलं असेल, चपातीचं पीठ मळून घेतलं आणि ते काढून ठेवलेलं. आणि चपात्या मात्र आता गरम गरम करायच्यात, बाकी सगळं तयार आहे आता, भात भाजी आमटी तयार आहे. आणि आता चपाती ह्या आता हवामानाला असं गरम गरमच छान वाटतं. तर अशी कारल्याची मस्तपैकी भाजी तयार झाली अशी आणि गरमागरम वाफा येत आहेत. आता असंच ते ठेवते असं आणि लगेच चपात्या करून घेते. आज सगळ्यांनाच म्हटलं चपाती होतील तसं गरम गरम सगळ्यांनाच जेवायला घ्या, शेवटी मग मी बसेन. गावावरून आल्यावर आजचा दिवस असा होता, जे लोणी काढायचं होतं ते काढलं आणि कपडे वगैरे बाकीचं घरातलं काहीतरी थोडंफार जेवण. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.